वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमोजिया वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेश सकल मती प्रकाश मरे निवृत्ती दास अवघारी जोजी.
रामकृष्ण हरी. श्री संतांची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. मी श्री राजेंद्र कुंडलिक चौधरी, चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. श्री दत्ताभाऊ भगवान चिंचवडे, संस्थापक अध्यक्ष, ज्ञानेश्वरी सेवा समिती यांच्या प्रेरणेतून आणि माझे सद्गुरू परमश्रद्धेय प्रातस्मरणीय हरिभक्तपरायण श्री रवींद्र महाराज इंगळे यांच्या कृपाशीर्वादाने आणि माऊलींच्या कृपेने दत्ताभाऊंचे चालू असलेली ज्ञानेश्वरी ज्ञानयज्ञ सोहळा या उपक्रमामध्ये सहभागी होण्याचा योग आला आणि साधारण 19 जुलै 2023 रोजी लेखन कार्य प्रारंभ करून 18 जून 2024 रोजी लेखनकार्य निर्विघ्नपणे सिद्धीस गेले. हे लिखाण चालू असताना माऊलींच्या कृपेने कुठलेही विघ्न आले नाही आणि या स्तुत्य अशा उपक्रमाच्या माध्यमातून दिवसेंदिवस ज्ञानेश्वरी वाचनाची गोडी लोकांमध्ये वाढणार आहे. या महान परमार्थिक कार्यासाठी श्री दत्ताभाऊंचे मनपूर्वक आभार आणि त्यांच्या या महान कार्यास शुभेच्छारूप नमन. रामकृष्ण हरी.
आणि जगाची या सुखोत्तेशु.
शरीर वाचा मानसे रहाटणे ते अहंसे रूप जाण. आता तीख होनी मवाळ जैसे जातीचे मुकुळ का ते जपरी शीतळ शशांकाचे. सुवर्ण मणी सोनिया ये कल्लोळू जैसा पाणिया तैसा मज धनंजया शरण येतो. आता विश्वात्मके देवे येणे वाक्य तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.